नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी ज्या चवदार तळ्यामध्ये सत्याग्रह केला त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. अस्पृश्य जनतेला पाण्याचा हक्क मिळवून दिला आणि पाण्याचा हक्क तो आपला जन्मसिद्ध अधिकार आहे हे दाखवून दिलं. त्या चवदार तळ्यामध्ये आता आपण उभे आहोत. अशी अतिशय सुशोभीकरण करून हा आपले चवदार तळे आपल्याला दिसत आहे.
नमस्कार. आपण या ठिकाणी आज महाड येथील चवदार प्रसिद्ध चवदार तळे या ठिकाणी आलेलो आहोत. या चवदार तळेचा इतिहास जर बघितला तर वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस हा तो महान दिवस म्हणावा लागेल आपल्याला, कारण अस्पृश्य समाजाला जे पाणी पिण्याचा सुद्धा अधिकार सवर्ण वर्गाने दिलेला नव्हता, त्याच्या विरुद्ध बंड करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण विश्वरत्न म्हणतो, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या अस्पृश्य जनतेला या पाण्याचा अधिकार मिळवण्यासाठी त्या दिवशी या ठिकाणी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली या ठिकाणी येऊन पाणी प्राशन केलं आणि सर्व जनतेला हे पाणी खुलं करून दिलं. अस्पृश्य जनतेला सुद्धा या पाण्याचा अधिकार आहे हे त्यांनी सिद्ध करून दिलं आणि म्हणून त्या दिवसाला आपण समानता दिवस सुद्धा म्हणून साजरा करतोय. तर अशा या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम.